Nalasopara पश्चिमेकडील इंटरनॅशनल स्कूलच्या प्राध्यापकांना शाळा बॉम्बनं उडवून देण्याच्या धमकीचा ईमेल आला होता आणि यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून परिसरातील पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. या बॉम्ब शोधक पथकाला मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडीचा फटका बसला होता आणि त्यामुळे घटनास्थळी पोहोचण्यास बॉम्ब शोधक पथक याला उशीर झाला. सध्या बॉम्ब शोधक पथक संपूर्ण परिसर पिंजून काढतंय आणि काही वेळातच स्पष्ट होईल की ही अफवा होती की खरोखरच बॉम्ब आहे.
ठिकाणी राहुल इंटरनॅशनल स्कूलमध्ये बॉम्ब असल्याचे एक धमकीचा मेल आलेला होता आणि या मेल नंतर एक खळबळ माजली होती. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बॉम्ब शोध पथक उशिरा का होईना पण या ठिकाणी पोहोचलेलं आहे, कारण त्यांना वाहतूक कोंडीचा फटका या ठिकाणी बसला होता. या ठिकाणी आता शोध कार्य आता सुरू झालेलं आहे. आपण या ठिकाणचे जे ड्रम आहेत, वाहनं असतील ती सुद्धा चेक केली जात आहे. हा जो डॉग आहे याच्या मार्फत हे आता सर्व सर्च केलं जाणार आहे. संपूर्ण परिसर जो आहे हा सर्च केला जाणार आहे, कारण त्या धमकीच्या ईमेलमध्ये असं म्हटलं होतं की हा जो राम मंदिर चा मुद्दा आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी जे शाळेचे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, जी इमारत असेल, मालमत्ता असेल त्याला आम्ही नुकसान पोहोचू इच्छितो आहेत आणि यामध्ये तुम्ही 2 वाजेपर्यंत जे मुलं जे आहेत ही संपूर्ण इमारत खाली करा, कारण आम्हाला जीवितहानी करायचं नाही असं त्या ईमेलमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. आणि या ठिकाणी त्यामध्ये असं सुद्धा म्हटलं होतं की या 800 किलोचं जे RDX आहे ते या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी आम्हाला कोणतीही जीवितहानी करायचं नाही असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता डॉग्स जे बॉम्ब शोध पथक आहे हे या ठिकाणी पोहोचलेलं आहे, कारण या बॉम्ब शोध पथकाला मुंबई अहमदाबाद महामार्गावरील जे वाहतूक कोंडी आहे या वाहतूक कोंडीचा फटका या शोध पथकाला बसला होता, त्यामुळे या ठिकाणी येण्यासाठी त्यांना उशीर झाला. कारण खरं तर वसई विरार मीरा भाईंदर आयुक्तालय झालंय, परंतु या आयुक्तालयामध्ये कुठेही आपल्या या ठिकाणी बॉम्ब शोध पथक नसल्यामुळे मागच्या वेळी सुद्धा असेच जे बॉम्ब शोध पथक आहे वाहतूक कोंडी असेल आणि इतर कारणामुळे उशिरा पोहोचले. पण खरोखरच जर या ठिकाणी अशा प्रकारचं जर एखादा काही सापडलं, संशयास्पद असलं तर मात्र या ठिकाणी काही या ठिकाणी शोध पथक आता चालू आहे आणि हे शोध कार्य सुरू आहे. हे आपल्याला दाखवतोय, हे लाईव्ह दृश्य आहेत न्यूज 18 लोकमतच्या प्रेक्षकांसाठी आणि हे कोणी घाबरून जाऊ नये असं सुद्धा सांगितलेलं आहे. आता शोध कार्य सुरू आहे. या शोध कार्यात नेमकं काय हाती लागतंय हे आता पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट स्नेहा विश्वकर्मासह विजय देसाई, news 18 lokmat, Nalasopara.